नमस्कार, मी धनंजय सानप. ॲग्रोवनच्या बळीराजा जागा हो या खास सिरीजमध्ये तुमचं स्वागत. मातीचा गंध आणि सुगंध शेतीकडे, जन्मभूमीकडे खेचून आणतो. मी माझ्या जन्मभूमीत येतो तेव्हा माझे पाय आपोआप शेतीकडे वळतात. हे विधान आहे राज्याचे मुख्यमंत्री eknath shinde यांचं. त्यांनी हे विधान कुठे केलं तर 24 जानेवारी रोजी शिंदे बोलत होते त्यांच्या दरे या गावी. सातारा जिल्ह्यातील महाबळेश्वर तालुक्यात असलेलं हे शिंदे यांचं गाव आहे. निमित्त काय होतं तर दरे येथील यात्रेचं. त्यासाठी मुख्यमंत्री शिंदे गेले होते गावी. त्यांनी शेतातील कामं केली, हळद काढली, भात पेरणीचं यंत्र फिरवलं, शेतात फळझाडांची लागवड केली. त्यामुळे त्यांच्या या कार्यक्रमाची हवा मात्र भरपूर झाली. एवढंच नाही तर शेतकऱ्यांनी शेती कशी करावी याबद्दलही उदात्त विचारही शिंदे यांनी प्रकट केले. तसं त्यांच्या स्वप्नाळू गप्पांना कसलाही ब्रेक नसतो म्हणा. म्हणूनच तर 2022च्या हिवाळी अधिवेशनात शेतकरी हेलिकॉप्टरने फिरला पाहिजे, त्यासाठी तालुक्या तालुक्यात हेलिपॅड बांधण्याचं नियोजन आहे असं खुद्द शिंदे म्हणाले होते, तेही अर्थात छाती ठोकून. त्यामुळं शिंदेंची स्वप्नाळू विधानं ऐकून अच्छे दिन वास्तवात उतरले की काय असं कुणालाही वाटू शकतं, पण तसा समज करून घेण्यात अर्थ नाहीये असं मी का म्हणतोय असा प्रश्न तुम्हाला पडला असेल. तर त्याचं पहिलं कारण म्हणजे शेतकऱ्यांनी आर्थिक उत्पन्न वाढवणाऱ्या पिकांचं उत्पादन घ्यावं असा मोलाचा सल्ला शिंदे यांनी दिलाय. त्यांच्या सल्ल्यात शेतकऱ्यांना काही कळत नाही असा आविर्भाव तर आहेच, पण दुसरीकडे शेतकऱ्यांना गोड बोलून येड्यात काढता येतं अशी धारणाही वगळत त्यांच्या या विधानातून बाहेर येते. शेतकऱ्यांनी आर्थिक उत्पन्न वाढवणारी पिकं घेतली पाहिजेत म्हणजे शिंदे यांच्या मते काय केलं पाहिजे तर बांबू लावला पाहिजे, रेशीम आणि सुपारीची लागवड केली पाहिजे, त्यातून शेतकऱ्यांना चांगलं उत्पन्न मिळेल असा शिंदेंचा शेतकऱ्यांना सल्ला आहे. कांदा, soyabin, कापूस, ऊस, तूर, हरभरा ही पिकंसुद्धा नगदी पिकं आहेत. आपलं उत्पन्न वाढेल म्हणूनच शेतकरी ही पिकं घेतात. या नगदी पिकांची माती करणारी धोरणं सरकारनं राबवल्यामुळे शेतकऱ्यांचं कंबरडं मोडलंय. सरकारनं शेतकरी विरोधी निर्णय घ्यायची खोड सोडून दिली तर या पिकांपासूनही शेतकऱ्यांना फायदा होईलच. ते करण्यासाठी केंद्र सरकारकडे पाठपुरावा करण्याऐवजी शेतकऱ्यांना उपदेशाचे डोस पाजणं सोपं आहे. हातचं सोडून पळत्याच्या मागे जायचा सल्ला मुख्यमंत्री देत आहेत. राज्यात soyabin, कापूस, कांदा या प्रमुख पिकांचा सरकारच्या धोरणांमुळे विचका झालेला असतानाही मुख्यमंत्री शिंदे मात्र शेतकऱ्यांना असे उपदेशाचे डोस पाजतायत. बरं, शेतकऱ्यांचं आर्थिक उत्पन्न वाढण्याइतकी क्षमता शेतकऱ्यांमध्ये आहेच आणि त्यांनी ती वेळोवेळी सिद्धसुद्धा करून दाखवलेली आहे. पण शेतकऱ्यांचं आर्थिक उत्पन्न वाढलं नाही पाहिजे अशी सरकारची धोरणं आहेत, याचा मात्र शिंदेंना सोयीस्कर विसर पाडून घेतलेलाच दिसतोय. त्यामुळेच तर शिंदे शेतकऱ्यांना वेड्यात काढतायत का असा साधा प्रश्नही मनात आल्याशिवाय राहत नाही. त्याचं कसं आहे ना, ज्या पंतप्रधान मोदींच्या कौतुकाचे गोळवे मुख्यमंत्री गात असतात त्याच मोदी सरकारनं सध्या शेतकऱ्यांचं वाटोळं करण्याचा सपाटाच लावलेला आहे. मग अशावेळी केंद्र सरकारला शेतकरी हिताचं धोरण राबवण्यासाठी भाग पाडणं गरजेचं असताना शिंदे मात्र उलट शेतकऱ्यांनाच आर्थिक उत्पन्न देणारी शेती करण्याचा सल्ला का देतायत असा प्रश्न सुद्धा पडतो. दिवसेंदिवस शेती आतवाट्याचा धंदा होऊ लागलाय. त्याचं कारण निसर्गाचा लहरीपणा हे तर आहेच, पण केंद्र सरकारची जाचक बंधनं आणि पायाभूत सुविधांचा अभाव त्यातली खरी मेख आहे. पण त्यावर ब्र न उच्चारता सातत्यानं शेतकऱ्यांना उपदेश करणं हाच मार्ग अनेकांसारखा शिंदेंनाही सोपा वाटला असावा. त्यामुळं त्यांचं अलीकडचं विधान शेतीबद्दल रोमॅन्टिसिझम दाखवून शेतकरी आळशी असतो या धारणेला खतपाणी घालणाराच आहे. सध्या महाराष्ट्रातील बहुतांश भाग दुष्काळाशी झुंज देतोय. मराठवाड्यात तर चारा टंचाई आणि पाणी टंचाईचं संकट जानेवारीच्या मध्यातच तोंड वासून उभं राहिलंय. त्यात केंद्र सरकारच्या शेतकरी विरोधी धोरणानं तेल ओतलंय, पण त्यावर सोयीस्कर मिठाची गुळणी धरून शेतकऱ्यांना मात्र हवा तो सल्ला देणं सोपं आहे अशी मुख्यमंत्र्यांची मानसिकता दिसते. दुष्काळग्रस्त भागात मदत मिळत नसल्याची शेतकऱ्यांची तक्रार आहे. जिथं कसंबसं पाणी आहे तिथं वीज भारनियमनाची टांगती तलवार शेतकऱ्यांच्या माथी आहे. त्यावर मुख्यमंत्री शब्दही उच्चारत नाहीत, पण शेतकऱ्यांनी शेती कशी करावी यावर उपदेश करतात. त्यामुळे मुख्यमंत्र्यांचे उपदेश आणि सल्ले म्हणजे केवळ तोंड पाटीलकीच ठरते. थोडक्यात काय तर बांबू रेशीम शेती काही वाईट नाहीये, पण कोणताही पीक बदल करायचा असेल तर तो एकट्या शेतकऱ्याचा व्यक्तिगत निर्णय नसतो. त्यासाठी पायाभूत सुविधा आणि धोरणात्मक पाठबळ लागतं. त्यासाठी सरकारनं कंबर कसून प्रयत्न केले पाहिजेत. जेव्हा जेव्हा असे प्रयत्न झाले त्यावेळी शेतकऱ्यांनी त्या संधीचं सोनं करून दाखवलेलं आहे. त्यावेळी शेतकरी स्वतःहून नवीन तंत्र शिकून घेतो, त्याचा अवलंब करतो, त्याला सल्ला आणि उपदेशाची गरज लागत नाही, याचं भान मुख्यमंत्री शिंदेंनी जरूर बाळगावं. या माहितीसोबत, या विश्लेषणासोबत मी तुर्तास इथेच थांबतो. तुम्हाला याबद्दल काय वाटतंय, शिंदेंच्या या अलीकडच्या वक्तव्यांबद्दल काय वाटतंय, कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवरती शेतीच्या शिवारापासून दिल्लीच्या दरबारापर्यंत सगळं काही राजकारण तुमच्यासाठी घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. आमच्या एक गोष्ट अशी लक्षात येते की 86% लोक हा व्हिडिओ बघतात पण ते सबस्क्राईब करत नाहीत. चॅनल सबस्क्राईब केलं तर आम्ही राजकीय आर्थिक विश्लेषण काय करतो याचे व्हिडिओज तुमच्यापर्यंत सहज पद्धतीने पोहोचतील. त्यामुळे ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू उद्या, तोवर काळजी घ्या.